नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. तर बघू शकता, हे आहे दत्त जन्माच्या दिवशीचा व्हिडिओ. आमच्या घरीच म्हणजे आजीच्या इथं दत्त जन्म करतात. तर बघा, ही आहेत माझी आजी, समोर बसलेले तुम्हाला दिसत आहेत. आणि आमच्या इथं आता इथला व्हिडिओ आहे, हे पण एक आजीच आहेत. तर बघा कशा प्रकारे ते हाय करतात. ही आजी आहे आणखी ही पण एक आत्या आहे, नांदेडची आत्या आहे ही. आणि ती ब्लॅक साडीमधली ती पण आत्याच आहे. त्यांच्या घरी आपण ढवाळ जेवणाला गेलो होतो. बघा, ही पण एक आजीच आहेत माझे. तर हे निलंग्याला राहतात. सगळे पाहुणे आलेले होते घरी, तर सगळ्यांचाच एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. मी सगळ्यांची आतापर्यंत आमच्या कोणत्याच पाहुण्यांची तुम्हाला जास्त ओळख नाही, त्यामुळे थोडेसे ओळख करून दिली आहे. ही आत्या नांदेडची आहे, चालली होती म्हणून आईनं ओटी भरलेली आहे. काय खूप मस्त वाटलं, आत्या ते आले होते. मला खूप काही सांगायचं होतं पण सांगणं झालं नाही. जेव्हा दादा खूप बिमार होते ना, तेव्हा ह्याच आत्या होती आमच्यासोबत नांदेडला. तर तेव्हा तर तुम्हाला सांगावं म्हणते मी, खूप वेळेस मला सांगणंच होत नाही आणि काय सांगू म्हणून वाटते. तर हे बघा, हे पण आत्या आहे, आली होती हे पण आत्या. तर छान वाटते सगळेजण घरला आलं की असं दत्त जन्माच्या निमित्तानं सगळे पाहुणे एका जागी येतो. तर हे अशा प्रकारे बघा, तुमच्याकडे बी अशी प्रथा आहे का, बाई लेकी घरला आल्याच्या नंतर काय करतात ते? तर उगं केलेलं आहे, थोडंसं ओटी भरून घेतलेली आहे, काही नाही. तर बघा, ही मोठी आत्या आहे आणि ती नांदेडची छोटी आत्या आहे. आणखी एक आत्या ह्याच्यामध्ये कमी होती, जी आमच्या आणखी एक गावातलीच आत्या आहे ती. बघा, ती पण आल्यानंतर मी कोण्या दिवशी आणखी एक बार व्हिडिओ करेन म्हण. आणि ही पण आजीच आहे माझी, आणि ही पण आजीच आहे. बघा, आजी वाटत नाही पण आजी म्हणतो आम्ही यांना, आजीच होतात हे, म्हणजे आजीची बहीण आहेत म्हणून. तर बघा, अशा प्रकारे सगळ्यात छोटी आजी आहेत. आणि इथं बोलत होते माझी आई, तर आईला तर सांगूच नका तुम्ही, ती काय खूप साध्या प्रकारे राहते. आणि हे बघा, सगळे जवळ बसून फोटो काढलेले आहेत अशा प्रकारे. आणि कसे वाटले ते नक्की सांगा. ही पण नांदेडची आत्या पहिल्यांदा बघत आहात. ह्या पण आत्याला तुम्ही जास्त काय बघितलेलं नाही, थोडंसंच बघितलेलं आहे अधिक मासच्या व्हिडिओमध्ये आणि डोहाळ जेवणाच्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, ही पण आत्या आणि ते पण आजी, ते बघा सगळे आहेत इथं. बघा, दोघी बहिणी कसं बसलेले आहेत. तर बघा, हे तुम्हाला नुसते आत्या आजी वाटत असतील पण भरपूर जीव लावणारे, आईला असं बहिणीसारखं मानणारे आहेत सगळे. तर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आता ही आहे व्हिडिओ जाते वेळेसचा, आजी ते आहेत सगळे चाललेले आहेत. तर मग मी व्हिडिओचा इथेच एंड करते. तर नक्की बघा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. धन्यवाद.